नमस्कार. महाराष्ट्राचा महाकवी राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी पांडुरंग मुंजाळ, राहणार वसमत, जिल्हा हिंगोली येथून माझी स्वरचित कविता सादर करतोय. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माय. तर मित्रांनो, कविता अशी: दिस निघायच्या आधी माय ओढायची जाते, दोन पाळूच्या ग मध्ये किती टिकायचे नाते. तुझा पदर मायेचा बाळ मांडीवर ताणा, तुझ्या रूपात दिसतो यशोदेचा कृष्ण काणा. तू ग ओसरी मायेची, तू ग पवित्र तुळस, राब राबून ही माय झाली घराचा कळस. राब राबून ही माय झाली घराचा कळस. चिल्ला पिलांच्या भुकेची माय भाकर तव्याची, उभ्या आयुष्यात माय माय फाटक्या झोळीची. उभ्या आयुष्यात माय राहे फाटक्या झोळीची. कवितेचा शेवट सर्वांच्या आयांसाठी. घराघरात मायेचा रोज करावा सोहळा, घराघरात मायेचा रोज करावा सोहळा. खरं सांगतो मित्रांनो, माय विठ्ठल सावळा. खरं सांगतो मित्रांनो, माय विठ्ठल सावळा. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक.